Hi hello good morning friends, welcome back to my channel. So आज तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला एक खूप महत्त्वाची रिक्वेस्ट करायची होती. तुम्हाला वाटतं का की एका गृहिणीचा आवाज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हवं, तर प्लीज एक सबस्क्राईब करून मला साथ द्या, कारण हे फक्त माझंच नाही तर प्रत्येक गृहिणींचं आयुष्य आहे आणि यासाठी मला तुमचा एक छोटासा सपोर्ट हवा. सो आज व्हिडिओची सुरुवात अगदी मॉर्निंगपासून केलेली आहे. अंघोळ झाली, अंघोळीला जाताना जे आहे ना मी दोन कुकर गॅसवर लावून गेलेले होते. सो एका कुकरमध्ये मी स्वीटकॉर्न उकळायला ठेवलेले होते आणि एका कुकरमध्ये मी बटाटे उकळायला ठेवले होते, कारण आज आहे सॅटरडे आणि सॅटरडेला रोजच्यापेक्षा चिऊला जे आहे ना थोडं टिफिनमध्ये वेगळं काही द्यावं लागते, नाहीतर मग तिचं रोजचंच असते की काय मम्मा रोज रोज भाजीपोळी काय खायचं. त्यामुळे मी आज करणार आहे मस्तपैकी खमण ढोकळा. सो ढोकळ्याचा प्रीमिक्स मी ऑलरेडी तुमच्यासोबत आदल्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. आता प्रीमिक्स बनवून आहे, त्यामुळे तीन चार महिने तर मला आता ढोकळ्याचं टेन्शन नाही, म्हणून मी आज मस्तपैकी खमण ढोकळा सोबतच आलूचे पराठे आणि सोबत स्वीटकॉर्न चाट असं काही आजचा बेत आहे. तर बघा इथे मी एका प्लेटला ऑइलिंग करून घेतली आणि ज्या भांड्यामध्ये मी ढोकळं मांडणार आहे ना तो भांड्यामध्ये पाणी मी जे आहे ते तापवायला ठेवलेलं आहे, कारण काय होते ना प्रीमिक्समध्ये सोडा असतो आणि तो खूप वेळ मग ॲक्टिव्ह नसतो, त्यामुळे मी इथे पटापट ही प्रोसिजर जी आहे ना ती करून घेत आहे. सो एक कप ढोकळा आणि एक कप पाणी असं मोजमाप करून जे आहे मी इथे ढोकळ्याचं प्रीमिक्स भिजवून घेतलं. पण काय झालं ना, अगदी बॅड लक समजा की म्हणजे मी कॅमेरा लावला होता आणि अगदी एक ते म्हणजे अर्ध्या मिनिटामध्येच जे आहे ना कॅमेरा शूट जे आहे ते क म्हणजे जेवढा काही समोरचा भाग होता ना तो काही शूटच झाला नाही. सो मी ढोकळं भांड्यामध्ये ओतून म्हणजे कुकरलासुद्धा लावलं, ते सुद्धा शूट झालेलं नाही. सो नेक्स्ट टाईम नक्कीच मी तुम्हाला दाखवणार. पण चला असो, इथे माझं आलू जे आहेत ना ते पण उकडून झालेले होते, सो ते पण काढून घेतले आणि छान बटाटे खूप म्हणजे जा अंघोळ होईपर्यंत खूपच जास्त म्हणजे शिजून गेलेले होते. सो आता पराठेच करायचे होते मला, म्हणून मी लगेच जे आहे ना एका बा पातेलीमध्ये बटाटे काढून घेतले. आणि आज ना मला दोन महत्त्वाचे कामं करायचे आहेत, ते म्हणजे स्वयंपाक आवरलं की मला पूर्ण किचन जो आहे तो डीप क्लिनिंग करून घ्यायची आहे. कारण काय होतं आहे ना, रोज विचार करते की आज करते उद्या करते, पण काय होते ना म्हणजे रोजची धावपळ असते आणि आता तर स्कूल चालू झाली त्यामुळे राहूनच गेलं, म्हणून आज मनावर घेतलं, म्हणून पटापट जे आहे ते स्वयंपाक करून किचन डीप क्लिनिंगचं काम मला करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे ढोकळे उकडायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत जे आहे मी इथे चटणी बनवून घेते. सो चटणीसाठी मी इथे मुंगफल्ली घेतली. ॲक्च्युली मुंगफल्ली मी ऑलरेडी भाजूनच ठेवलेली असते आणि मुंगफल्लीमध्ये मी थोडं शेव जो असतो ना तो शेव मी म्हणजे बारीक शेव जी असते ना ती मार्केटमधून आणून ठेवते. सो ती शेव मी टाकते, त्यामध्ये एक टोमॅटो आणि त्यामध्ये जिरं, दोन तीन लसण पाकळ्या. सो थोडंसं सांबार हे आणि मिरची असं करून मी मिश्रण जे आहे ना चटणीसाठी ते तयार करून घेते. आणि आज ना माझ्याकडे दहीच नव्हतं, नाहीतर मी दही पण घालत असते. सो काय होते ना, कधी कधी मिरची जास्त होते, कमी होते, म्हणून मी एक दोन मिरच्या घातल्या आणि परत दोन तीन मिरच्या काढून घेतल्या. त्यामुळे चटणी माझी थोडी म्हणजे फिक्की झाली होती. ते नंतर आम्हाला जेव्हा आम्ही खाऊन बघितलं तेव्हा लक्षात आलं. आणि रोजच्या गडबडीमध्ये होतं असं. सो डोक्यामध्ये एकच विचार सुरू होतं की kitchen deep cleaning करायचं आहे तर कुठल्या कामांपासून सुरुवात केली पाहिजे. आणि प्रत्येक गृहिणींची अशीच कहाणी असते, करते एक काम आणि होते एक. सो बघा, ढोकळा इथे ठेवला होता गॅसवर, तेवढ्यातच माझी म्हणजे गॅस पण संपून गेली. सो सिलेंडर लावायचं होतं म्हणून पटापट चिऊच्या पप्पांना जे आहे ते सिलेंडर त्यांच्याकडून लावून घेतला. आणि खालचा जो भाग आहे सिलेंडर लावताना तो मी तुमच्यासोबत शेअर केलाच नाही, कारण खूपच जास्त खालचे ट्रॉलीज वगैरे जे आहेत ना खूप जास्त खराब झालेला आहे. सो चला, त्यांनी मला पटकन सिलेंडर लावून दिलं. इथे बटाटेसुद्धा मी जे आहे ना जी किसणी असते ना त्याच्याने किसून घेते, म्हणजे पराठे खूप छान स्मूथ होतात. सो खूप गरम होतं तरी पण मी पटापट जे आहे ते किसून घेतलं. तोवर इथे चटणीसुद्धा बारीक करून घेतली होती मिक्सरमधून. त्यानंतर बघा ढोकळासुद्धा अगदी मस्त तयार झालेला होता. आता मला जे आहे ना यांना चटणीला आणि ढोकळ्याला सुद्धा वरून तडका द्यायचा होता, म्हणून मी इथे तडक्याची प्रिपरेशन जी आहे ती करत होती. तडक्यामध्ये मी थोडं हिंग आणि हिरवी मिरची आणि सोबतच थोडं जिरं मोहरी जे आहे ते मी याचा तडका देत असते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तडक्यात थोडं पाणी घालून साखर घालून तो सुद्धा तडका तुम्ही ढोकळ्याला देऊ शकता. सो मी चटणी आणि ढोकळ्याचं जे आहे ना सोबतच केलं, म्हणून मी इथे पाणी किंवा साखर जे आहे ते टाकलं नाही. ऑलरेडी मी प्रीमिक्समध्ये साखर घातलेली आहे. बघा इथे मी तडका देऊन दिला आणि ढोकळ्यावर असं भरभरून मी कोथिंबीर जी आहे ती घालून घेतली आणि लगेच इथे मी शेव घातलं, कारण ढोकळ्यावर असं शेव टाकला ना तर खरंच खूप छान टेस्टी म्हणजे लागत असते. आणि ही खूप बारीक शेव आहे जी मी मार्केटमधून म्हणजे मी घरी आणूनच ठेवते, पण काय होते ना वेदांतला जर ही शेव म्हणजे दिसली तर मग तो काय करते ना, कधी स्कूलमधून आल्यावर कधी रिकाम्या वेळामध्ये मग तो जे आहे ना काढून खात असतो. सो म्हणून मी हे शेवचा डब्बा जे आहे ते त्याच्यापासून दूर म्हणजे ठेवलेला होता. सो तुम्ही इथे बघू शकता मस्त असं झणझणीत असं खमंग जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आणि खरं सांगू तर प्रीमिक्सपासून म्हणजे ढोकळा ना खरंच खूप इन्स्टंटली बनत असतो आणि खूप कमी वेळात बनत असतो. त्यानंतर लगेच मी इथे जे आहे ना पराठ्याचं सुद्धा पीठ भिजवून घेतलेलं आहे. सो डायरेक्ट मी काय करते ना आलू छान बारीक मॅश करून घेते आणि त्यामध्येच मी म्हणजे गव्हाचं पीठ वगैरे टाकून जे आहे ना जे काही म मसाले वगैरे असतात ते टाकून घेत असते. कारण म्हणजे क कधी काय होते ना, आलूची भाजी करून जर स्टफिंगवाला पराठा केला तर माझे दोन्ही मुलं स्टफिंग पराठा काही खातच नाही, त्यामुळे मी डायरेक्ट त्यामध्ये पीठ घालून ते मिश्रण तयार करत असते आणि पोळीसारखं लाटून घेते. सो बघा इथे ढोकळा इतका स्पंजी झाला होता ना की खूपच छान झालेला होता. त्यासोबतच म्हणजे आलूचे पराठेची टेस्टसुद्धा खूप मस्त क्रिस्पी झाली होती. आणि मी यामध्ये जे आहे ना आलूचे पराठे असो किंवा कुठलेही पराठे असो, कस्तुरी मेथी आणि बेसन जे आहे ते घालत असते, ज्यामुळे टेस्ट खरंच खूप भन्नाट लागत असते. सोबतच जे आहे ते मग मुलांना जे जेवण देऊन दिला, मी थोडं थोडे ढोकळे चटणी आणि परा एक एक पराठा असं जेवणात दिला आणि लगेच मी बाकीचे पराठेसुद्धा मी बनवून घेतलेले आहे. खरं सांगू तर सकाळी सकाळी मुलं म्हणजे मुलांना आता सवय झाली, त्यामुळे ते जेवण करून घेतात. आणि न त्यानंतर बघा अशा पद्धतीने टिफिनसुद्धा भरून घेतला. सो एका टिफिनमध्ये चाट दिलं, स्वीटकॉर्न चाट, एका टिफिनमध्ये ॲपल दिला आणि ढोकळा, पराठे, चटणी असं आजचं टिफिन जो आहे तो भरून घेतला. लगेच मुलांची जी आहे स्कूलची तयारीसुद्धा करून दिली.
त्यानंतर बघा मला असं वाटतं
की मंडे टू सॅटरडे जे आहे ना मी तुमच्यासोबत प्रत्येक दिवशीचा टिफिन जे आहे मी शेअर केलेला आहे. माझं अगदी मॉर्निंग टिफिन मध्ये मी काय देते मुलांना ते सुद्धा मी शेअर केलेलं आहे. तुम्हाला पूर्ण वीकचं जो आहे ना टिफिन आयडिया मिळाली मिळालेलीच असेल असं मला वाटते. त्यानंतर लगेच मुलांची बास्केट भरून घेतली आणि बास्केटमध्ये मी काय करते ना एक एक रुमाल जे आहे दोघांनाही देत असते आणि अशा पद्धतीने त्यांची एकदाची तयारी झाली की मी मग माझ्या कामांपासून जे आहे ते मोकळी होत असते. आणि यामध्ये काय होते ना दोघंही आपापली तयारी करून घेतात, मला फक्त त्यांना रेडी करून द्यावं लागते शेवटचं. त्यानंतर मला जिथे बस म्हणजे थांबते ना तिथपर्यंत पोहोचवावं लागते. बाकी मला खूप जास्त यांचं म्हणजे आवरावं लागत नाही, ते स्वतःच स्वतःचं आवरून घेतात. खरं सांगू तर हा सकाळचा मोमेंट जो आहे ना तो खरंच खूप फनी असतो. सो आम्ही आमच्या तयारीमध्ये लागलेलो असतो आणि वेदांची नॉन स्टॉप गप्पा ज्या आहेत ते सुरू असते. त्याला इतक्या साऱ्या गोष्टी आठवतात की प्रत्येक गोष्टी तो आम्हाला सांगत असते. मग चिऊला जे आहे ना ती त्याच्यावर खूप चिडचिड करते, होऊ दे तुझं होतच नाही, तुझं झालंच नाही, तुझ्यामुळे लेटच होतं. आणि असं त्यांचं मग बहीण भावाचं जे आहे ना ते तू तू मैं मैं सुरू होते. त्यानंतर दोघांनाही छान मस्त रेडी केलं आणि लगेच मी त्यांना स्कूलला पोहोचवून आली. आणि आता माझं नवीन टास्क म्हणजे kitchen deep cleaning. So बघा अगदी मी किचन आवरून घेतलेलं आहे आणि किचन पाहून तुम्हाला वाटतं काय की इथे काही डीप क्लिनिंग करायची गरज आहे. सो तुम्हाला नसेल वाटत पण मला माहिती आहे की खूप जास्त ट्रॉलीज वगैरे जे आहेत ते खराब झालेले आहेत, त्यामुळे डीप क्लिनिंग तर करायचीच आहे. आणि पसाराही खूप जास्त झालेला आहे. सो बघा अगदी काउंटर टॉप वगैरे तर आपण नेहमीच क्लीन करतो, सोबतच किचन ओट्यावरची टाईल्स ते सुद्धा क्लीन करतो, पण खालचा भाग किचन म्हणजे डीप क्लिनिंग करायचं राहूनच जात असतं. सो बघा मॅक्स टू मॅक्स दहा वाजता मी क्लिनिंगला बसलेली आहे. आणि क कधी काय होते ना क्लिनिंग करता करता खरंच कधी कधी मन उदास होतो किंवा नको ते विचार डोक्यात फिरत असतात. मग या विचारांना जे आहे दूर करण्यासाठी एक सुंदरसा म्युझिक लावून द्यायचं मोबाईलवर. तर बघा, मी इथे माझा एक जुना मोबाईल आहे त्यावर छान म्युझिक लावला, अगदी कानात इयरबड्स घातले आणि मस्तपैकी माझं म्युझिक एन्जॉय करत जे आहे मी माझं कामसुद्धा एन्जॉय करत असते. सो सगळे डबे काढून घेतले. खरं सांगू तर मला डब्बेसुद्धा वॉश करायचे आहे, पण आता पावसाळा असल्यामुळे डब्बे वॉश करणं तर पॉसिबलच नाही, कारण काय होते ना पावसाचे मग डब्बे तेवढे काही म्हणजे ऊन पडत नाही आणि मग डब्बे सुकत नाही, त्यामुळे मग बराच वस्तू बाहेरच ठेवावं लागतं. म्हणून मी डब्बे वगैरे वॉश करण्याचं प्लॅन सध्या थांबवलेला आहे. म्हणून म्हटलं चला आता पूर्ण जी ही खालची बाजू जी आहे ना, जिथे मी हंडी गॅस हंडी वगैरे ठेवली असते ते सगळी बाजू आता पूर्ण पुसून घेते. ॲक्च्युली गावाकडे जाण्याआधी ना मी एक हीट म्हणून एक इंजेक्शन मिळतो जेल, ज्यामध्ये झुरळ वगैरे जे असतात ना ते जर आपण इथे जेल लावून ठेवला ना तर कान्याकोपऱ्यामध्ये झुरळ येत नाही. आणि तुम्ही ते डोरवर सुद्धा बघू शकता, मी थोडं थोडं जेल जे आहे ते लावून गेलेली होती. आणि मी नेहमी काय करते ना, जे तमालपत्र असतात ना ते सुद्धा एक एक दोन दोन पानं त्याची मी टाकून ठेवते, ज्यामुळे ज्या वासेनं मुंग्या वगैरे लागत नाही. सो तुम्ही इथे झुरळ काही मेले होते आणि बऱ्याच दिवसापासून हे काम मला दिसत होतं, पण काय करू वेळच मिळत नव्हतं, त्यामुळे हे राहूनच जात होतं. म्हणून मी एका डस्टिंग ब्रशने जे आहे ते पूर्ण काढून घेतले आणि अगदी स्प्रे जो मा माझा मॅजिकल स्प्रे लिक्विड आहे ना त्यानेच मी पूर्ण बाजूने ओतून घेतला. सो यामध्ये मी या स्प्रेमध्ये विम जेल लिक्विड, पाणी आणि थोडं निंबू जे आहे ते घातलेलं आहे, निंबूचा रस, ज्यामुळे किडे मुंग्या वगैरे मग लवकर होणार नाही आणि लिंबू असल्यामुळे त्याचा स्मेलही खूप छान येत असतं. सो बघा अगदी पुसून काढलं आणि लगेच जे आहे ना फॅन सुरू ठेवला होता, सुकूनही गेला, अगदी ओल्या कापडाने पुसला, त्यानंतर ड्राय क्लॉथने पुसून घेतलं आणि पूर्ण जे काही डब्बे होते ना मोठे मोठे डब्बे मी इथे ठेवून घेतलेले आहेत. सो बॉटल्स भरपूर जमा झाले होते म्हणून मी बॉटल्स पण एका ट्रेमध्ये घालून घेतले. त्यानंतर बाहेरून ट्रॉली क्लीन केली आणि काय होत आहे ना, बेसिंगच्या खालचा जो एरिया आहे ना तिथे खूपच जास्त पाणी साचत आहे, म्हणजे कुठून काय लिकेज आहे ते काही कळतच नाही आहे आणि ते मला सारखं सारखं मग क्लीन करावं लागत आहे. सो तिथे जे आहे ना काही मला वस्तू ठेवण्याचा प्रॉब्लेम जे आहे ते झालेला आहे, म्हणून मी इथे काहीच ठेवत नाही. फक्त जे डिशवॉश लिक्विडचे पॅकेट्स असतात ना, जसं डिटर्जंट लिक्विडचं पॅकेट, त्यानंतर हँडवॉश, त्यानंतर विम जेल लिक्विडचं पॅकेट, तेच पॅकेट मी इथं ठेवते. आणि मागे एकदा मी म्हणजे तुमच्यासोबत मला तरी आठवत नाही की मी हे शेअर केलं होतं की नाही, सो पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, जी सुरई होती ना जी मी उन्हाळ्यामध्ये पाणी ठेवण्यासाठी वापरत होती, सो एकदा वॉश करता करताना माझ्या हातातून पडली आणि ते फुटली. सो तिथे छान असं सुंदरसं झाड लावते म्हणून मी बऱ्याच दिवसापासून ते स्टोअर करून इथे ठेवलेली होती, पण ते काही त्याचं काही मुहूर्त निघतच नाही आहे. तर बघूया आता कधी कसं टाईम मिळते.
सो आता त्यामध्ये ज जे आहे ना मला मनी प्लांट लावायचा आहे. सो आत्ता सध्या तरी माझ्याकडे मनी प्लांट्सच्या कटिंग नाही. एखाद्या गार्डनमध्ये वगैरे गेली तर नक्कीच मनी प्लांट्सच्या कटिंग घेऊन येणार आणि त्यामध्ये लावणार. त्यानंतर इथे बघा भरपूर असं जंग लागल्यासारखं झालं, सारखं सारखं पाणी गळून गळून ना खूपच असे डाग झाले होते. त्यामुळे मी ताराच्या घासणीनं घासून काढली, कापडाने पुसून घेतला आणि म्हटलं आता इथे काहीच वस्तू ठेवणार नाही, फक्त जे काही पॅकेट्स पॅकेट्स आहेत ना तेच मी इथे ठेवून दिले आणि पूर्णपैकी असं जे आहे ना पुसून घेतला, पुसून काढला. अगदी टूथब्रशचा सुद्धा वापर केलेला आहे मी. आणि अशा पद्धतीने आपण जर सिंक एरियाचा खालचा बाजू जर क्लीन ठेवला ना तर किचनमध्ये वास किडे होणारच नाही. आणि जर खरं सांगू तर सिंक एरिया जर लिकेज असेल तर नक्कीच त्यावर उपाय करा, नाहीतर आपण कितीही स्वच्छता केली तरी तो वारंवार खराबच होत होत जाणार. त्यानंतर बघा इथे जे काही मी कापड यूज केलं ते लगेच पिळून घेतले, कारण काय होते ना खूप जास्त जंग किंवा खूप जास्त जर डस्ट लागली ना कापडांना मग कापड काही कामात येतच नाही. आणि ही सुरईसुद्धा मी वॉश करून इथे ठेवून दिली. जेव्हा मी तुम्हाला सुरुवातीला किचन दाखवलं तेव्हा पूर्णपणे क्लीन होतं आणि तुम्ही इथे बघू शकता आता किती कचरा झालेला आहे. सो कान्याकोपऱ्यामध्ये भरपूर कचरा जो आहे ना तो पडतोच. सो आता मी ट्रॉल्या काही काढल्या नाही, कारण या ज्या ट्रॉल्या बघताय ना तुम्ही मधल्या तीन तीन आणि मध्ये दोन आणि बाजूला तीन अशा या ज्या ट्रॉल्या होत्या ना ते मी गावाकडे जाण्याआधीच काढून जे आहे तिथून स्वच्छ करून घेतलेलं होतं. सो त्यामुळे मला ते काही फारसं असं स्वच्छता करण्याची गरज पडली नाही. त्यानंतर बघा हा कोपरा, या कोपऱ्यामध्ये माझं राईसचं ड्रम असतो, त्यानंतर एक गॅस शेगडीची हंडी आणि त्यानंतर ओनियन बास्केट आणि बऱ्याच अशा छोट्या मोठ्या वस्तू ज्या आहेत म्हणजे फ्रूट्स वगैरे जे असतात ते इथेच म्हणजे ठेवल्या जाते. आणि कधी कधी घाईच्या गडबडीमध्ये काय होते ना बऱ्याच वस्तू म्हणजे डायरेक्ट ठेवून देते, तेवढं काही ऑर्गनाईज करत नाही मी हा कोपरा. सो आता भरपूर इथे किचन टॉवेल्स वगैरे जे आहेत ना त्यांचासुद्धा पसारा झाला होता आणि ओनियन बास्केटसुद्धा भरपूर इथे पण कचरा झालेला होता. म्हणून म्हटलं चला आता सगळे किचन टॉवेल्स जे आहेत ते छान ऑर्गनाईज करून ठेवते. त्यानंतर जे काही ओनियन्स खराब झाले ते सुद्धा काढून घेते, यातले काही लसूण सुद्धा खराब झाले होते ते सुद्धा काढून घेतले. त्यानंतर पोटॅटो एका साईडला केले आणि पूर्ण ही जी बास्केट आहे ना ती क्लीनच करून घेतली आणि अगदी एका ओल्या कापडाने पुसूनच घेतली. तसंही फॅन सुरू आहे त्यामुळे लगेच सुकूनच जातो आणि प्रत्येक वस्तू पुसून घेतली आणि द प्र घरातल्या प्रत्येक वस्तू अशा पुसून असल्यानं तर नेहमीच अशा चकचक दिसत असतात. सो भरपूर यातला कचरा जे आहे ते बाहेर काढला आणि माझ्याकडे जे चॉकलेटचे डब्बे होते ना त्यात मी लसूण ठेवलं, कारण लसूण कांद्याचा कचरा जो आहे ना तो कितीही आपण क्लीन केला कितीही साफ केला तरी तो होतच जातो. सो बघा किती दिवसापासून हे प्लेट इथे पडली होती माहितीच नाही. सो ती प्लेट आत्ता म्हणजे तिथून मला झाडू लावताना ती प्लेट दिसली आणि बरेच असे वस्तू असतात जे झाडू लावताना आपल्याला दिसत असतात. सो बघा अशा प्रकारे जे आहे ना कानाकोपरा पूर्ण झाडून घेतला आणि एका डब्यामध्ये जे आहे ना टिश्यू पेपरसुद्धा काढून घेतले. सो बघा हे होतं जे म्हणजे स्प्रे मी तुम्हाला सांगितलं होतं ना, हीट म्हणून याचं नाव आहे आणि अगदी नाईंटी नाईन रुपयामध्ये मिळते आणि यातले नाईंटी नाईन पर्सेंट म्हणजे किडे झुरळ जे आहेत ना ते मरतातच. सो मी नेहमी हा जेल जो आहे तो वापरत असते. शक्यतो गावाकडे जाण्याआधी लावून जाते आणि त्यानंतर घरी आल्यावर मी म्हणजे कुठल्याही गावाकडून आल्यावर मग सगळं पुसून काढते. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण हा राईसचा ड्रम वगैरे सगळं पुसून घेतला, सिलेंडर पुसून काढला. आता बघू शकता आधीचं बघा आणि आताचं बघा किती छान स्वच्छ दिसतंय ना, अगदी लुकसुद्धा छान दिसतंय. त्यानंतर हा टेबल जो पाणी पिण्यासाठी आम्ही किचनमध्ये ठेवतो त्यालासुद्धा पुसून घेतला आणि बाहेरून ट्रॉलीतसुद्धा पुसून घेतले. बरेचदा स्वयंपाक करताना आपली चिकट धुळकट हात जे आहे ना तेलाने भरलेले हात आपण ट्रॉलीला लावत असतो सतत, त्यामुळे आपल्याला दिसत नाही पण भरपूर धूळ असते आणि व्हिडिओमध्ये पण दुरून दिसत नाही पण भरपूर धूळ असते, म्हणून मी अशी एका कापडाने जे आहे ते पुसून घेतलं. शक्यतो आज मी kitchen cleaning करताना फक्त एका कापडाचा यूज केलेला आहे आणि एकाच कापडाने मी पूर्ण किचनचा कानाकोपरा जे आहे ते असं पुसून काढलेला आहे. तर चला मग मला वाटते की मी तुम्हाला आठवण करून दिलेली आहे. तुमचाही जर kitchen cleaning करायची असेल तर नक्कीच क्लीन करून घ्या, कारण आज करू उद्या करू यातच दिवस निघून जातात, म्हणून आजचं काम आजच केलेलं बरं. आणि यासोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तेही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कशा प्रकारे kitchen cleaning करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग भेटूया आपण अशाच मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.